घराच्या लक्ष्मीचा आदर करा, देवळातील लक्ष्मी आपोआप प्रसन्न राहील. श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, नवरात्रीच्या 9 ते 10 दिवसामध्ये आपण आपल्या कुलदेवीची जी काही सेवा उपासना करतो त्याला म्हणतात कुलदेवीचा कुळाचार करणे. प्रत्येकजण आपापल्या घराण्याच्या चालीरीतीनुसार किंवा परंपरेनुसार हा कुळाचार पार पाडत असतो. यामध्ये देवीची ओटी भरणे हा सुद्धा एक कुळाचाराचाच भाग आहे. आपण आपल्या घरी घट बसवत असतो किंवा नसो तरी पण घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण या कुळामध्ये देवीची ओटी अवश्य भरावी, जेणेकरून आपल्या मनातल्या इच्छा कुलदेवी नक्कीच पूर्ण करते आणि मुख्य म्हणजे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर कायम राहतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण आपल्या कुलदेवीची ओटी नियमानुसार आणि उपायानुसार कशी भरावी याबद्दलची माहिती देणार आहे. कारण कुलदेवीची ओटी भरायची म्हटलं की तुमचे बरेचसे बारीक सारीक प्रश्न त्यामध्ये येत असतात, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ थोडा मोठा आहे पण तुम्हाला संपूर्ण माहिती सविस्तर समजून जाईल, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरं तुम्हाला इथेच मिळून जातील. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, सर्वात पहिल्यांदा तर आपण हे जाणून घेऊया नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी नेमकी कधी भरावी. बघा, पहिला नियम आपल्याला हे सांगतो, नवरात्रीमध्ये अगदी कोणत्याही दिवशी आपण कुलदेवीची ओटी भरली तर चालते. म्हणजे काय, घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंत जेव्हा तुमची इच्छा होईल त्यातल्या त्यात कोणताही एक दिवस तुम्ही निवडा आणि त्या दिवशी देवीची ओटी भरा. पण दुसरा नियम आपल्याला हे सांगतं की नवरात्रीमध्ये सातव्या माळ्यापासून पुढे देवीची ओटी भरावी. याचं कारणसुद्धा तसंच आहे. नुसताच आपण गौरी गणपतीचा सण साजरा केला, दरवर्षी आपण तो सण साजरा करतो, पण त्यामध्ये आपण गौराईची ओटी कधी भरतो, जेव्हा त्याची पाठवणी करण्याची वेळ येते तेव्हा. आणि आपल्या दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा काही सणवार असेल किंवा काही ठराविक दिवस असतील तेव्हा आपण आपल्या माहेरवाशिणीने माहेरी राहायला जातात. जेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ होते किंवा अगदी एकपूर्वी कोणी आपल्याकडे पाहुणे आले तर आपण तिची ओटी कधी भरतो किंवा तिला साडी चोळी कधी देतो, तिची पाठवणी करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा. त्यामुळे आपल्या कुलदेवीची ओटीसुद्धा आपण सातव्या माळ्यापासून पुढे भरावी, कारण तो दिवस असतो नवरात्रीचा उत्तरार्ध. आपली कुलस्वामिनी आपल्याला सोडून कधीच जात नाही, ती तर आपल्या घरामध्ये निवासस्थान करते, म्हणजेच ती कायमस्वरूपी राहते. पण एक नियम आहे, नवरात्रीचा काळ 9 दिवसासाठी देवी आपल्याकडे येत असते असं म्हणतात आणि ती दसऱ्याच्या दिवशी आपल्या घरून प्रस्थापन करते. म्हणजे काय, याचा अर्थ काय होतो, देवीचे नवरात्रीमध्ये जे काही देवी तत्व असतं ते जास्त प्रमाणात सक्रिय असतं. त्यामुळे जेव्हा नवरात्रीचा उत्तरार्ध होण्याची वेळ येते, सांगता करण्याची वेळ येते, तेव्हा आपण सातवी माळ, आठवी माळ, नववी माळ यातला कोणताही एक दिवस निवडून देवीची ओटी भरू शकता. अगदी दसऱ्याला दिवशी देवीची ओटी भरायची असेल तरी पण चालते. आता आपण देवीची ओटी भरण्यासाठी नेमकं साहित्य काय काय लागते ते पाहूया. हे साहित्य तुम्ही ओटी भरण्यापूर्वी आठवणीने एखाद्या मोठ्या भांड्यात किंवा ताटात काढून ठेवलं, जमवून ठेवलं तर ऐनवेळी तुमचा कोणताही गोंधळ होणार नाही किंवा कोणतीच वस्तू तुम्ही विसरणार नाही. या भांड्यात सर्वात पहिल्यांदा आपल्याला ठेवायचं आहे ते म्हणजे देवीचे वस्त्र. ओटीमध्ये वस्त्राला पहिलं स्थान आहे. देवीला वस्त्र स्वरूपामध्ये आपण साडी, चमकदार ओढणी किंवा ब्लाऊज पीस सुद्धा अर्पण करू शकतो. आता आपल्याला देवीला जर साडी अर्पण करायची असेल ओटीमध्ये ती कशी असावी ते मी तुम्हाला सांगते. बघा, देवीचा उदो उदो करण्यासाठी किंवा स्तुती करण्यासाठी आपण तिथं तिचं कधीच डायरेक्ट नाव घेत नाही. तिच्या नावा अगोदर आपण काहीतरी विशेषण लावतो, जसं की राज, राजेश्वरी, आदिशक्ती, जगतजननी, आदिमाया. म्हणजे काय, एक प्रकारे आपण देवीला राणीचा दर्जा देत असतो. त्यामुळे देवीला ओटीमध्ये अर्पण केली जाणारी साडी ही जरीची, सुती, रेशमी किंवा काठपदरी असावी. यामध्ये तुम्ही लाल, गुलाबी, केशरी, हिरवा, पिवळा यासारखा रंग निवडू शकता. आपल्या यथाशक्तीनुसार किंवा कुवतीनुसार आपण देवीला अशा साड्या घेऊ शकतो. आजकाल साडी घेतली म्हणजे ब्लाऊज पीस देखील त्यामध्ये असतो, त्यामुळे तो वेगळा खरेदी करण्याची गरज नाही. पण समजा तुम्हाला माहीत असेल की या साडीला ब्लाऊज पीस नाही आहे, तर तुम्ही एखादा नवीन ब्लाऊज पीस किंवा चोळी खण सुद्धा खरेदी करून त्याच्यावर ठेवू शकता. देवीला ओटीमध्ये अर्पण केले जाणारे वस्त्र किंवा साडी सुती, रेशमी किंवा काठपदराची यासाठी असावी, कारण या साड्यांच्या किंवा या वस्त्रांच्या धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये अधिक असते. त्यामुळे आपण अशा पद्धतीची साडी किंवा वस्त्र देवीची ओटी भरण्यासाठी निवडू शकतो. अगदी ज्यांना या प्रकाराची साडी किंवा वस्त्र घेणे शक्य होणार नाही त्यांनी नवीन कोऱ्या ब्लाऊज पिसाने किंवा तुम्हाला माहीत असेल देवीला एक लाल रंगातील चमकदार ओढणी किंवा तिला चुनरी असंही म्हणतात, ती सुद्धा वस्त्र स्वरूपात अर्पण करण्याची पद्धत आहे. तुम्ही त्याने देवीची ओटी भरली तरी पण चालेल. यानंतर या वस्त्रावर ठेवण्यासाठी बीज म्हणून आपल्याला एखादं फळ लागतं, त्यामध्ये प्रामुख्याने नारळाचा समावेश होतो. पण ते हे नारळ कसं असायला हवं आणि नारळाच्या संपूर्ण शेंड्यासुद्धा असायला हव्या. बऱ्याच वेळा बाजारामध्ये किंवा पूजा साहित्य मिळतं, त्याच्यावर फक्त एकच शेंडी ठेवलेली असते. पण असे नारळ तुम्ही फक्त देवासमोर फोडण्यासाठी म्हणजे वाढवण्यासाठी वापरू शकता, जेणेकरून नारळ फोडण्याच्या वेळात तसेही आपल्याला त्याच्यावर एकच शेंडी ठेवावी लागते. तर आपल्याला जर ते सोपं पडतं तर तेवढ्या कामासाठी म्हणून तुम्ही ते नारळ वापरा. पण जेव्हा आपल्याला मंगल कलश ठेवायचा असेल, कुणाचं औक्षण करायचं असेल, त्यामध्ये नारळ द्यायचा असेल किंवा मग आपल्याला देवीची किंवा महिलेची ओटी भरायची असेल तर त्यावेळेस आपण पाण्याने भरलेला किंवा संपूर्ण शेंड्या असणारा नारळ वापरावा. हा नारळ त्या वस्त्रावर किंवा साडीवर ठेवण्यासाठी तुम्हाला एक गोष्ट पण लक्षात ठेवावी लागते की नारळाची शेंडी म्हणजे देठ देवीकडे आला पाहिजे.
ही तयारी तुम्ही अगोदरच करून ठेवली तर जेव्हा तुम्ही देवीची ओटी भराल तेव्हा ऐनवेळी तुमचा गोंधळ हा होणार नाही की अरे नारळाची शेंडी नेमकी आपल्याकडे करायची का देवाकडे करायची. या गोष्टी जर तुम्हाला अगोदरच माहीत असेल तर तुमचं काम अगदी सोपं होणार आहे. मी तुम्हाला एवढं सविस्तर सांगण्याचं कारण हे आहे की बऱ्याच वेळा असं दिसून येतं की महिलांना किंवा पुरुषांनासुद्धा या गोष्टी व्यवस्थित माहीत नसल्यामुळे अल्पावर सुद्धा नारळ उलटा ठेवला जातो आणि टोचणारी जी बाजू असते ती देवीकडे केली जाते, जी शेंडीची बाजू असते ती आपल्याकडे केली जाते. ज्याची आपल्याला ओटी भरायची आहे, ज्याचा आपल्याला औक्षण करायचं आहे तर त्यावेळेस नारळाची शेंडी ही त्या व्यक्तीच्या दिशेने असावी असं म्हटलं जाते आणि अशी धार्मिक मान्यतासुद्धा आहे. आता यानंतरच्या पुढच्या वस्तू त्यामध्ये शृंगाराच्या साहित्याचा समावेश होतो. एखाद्या महिलेला किंवा स्त्रीला नटण्यासाठी जे जे साहित्य लागतं ते अवश्य साहित्य आपण या वस्तूमध्ये ठेवावं. जसं की आरसा, कंगवा, मणिमंगळसूत्र, जोडवी, हळदी कुंकू, हिरव्या किंवा लाल 5 किंवा 7 बांगड्या, गजरा किंवा देवीला वाहण्यासाठी फुलं, फुलांचा हार. यानंतर आपल्याला एक वाटी धान्य लागतं, त्यामध्ये प्रामुख्याने तांदळाचा समावेश करावा. न तुटलेले अख्खे तांदूळ तुम्हाला यासाठी घ्यायचे आहेत. तांदूळच का घेतले जातात तर तांदूळ हे संपूर्ण मानलं जातं आणि धार्मिक मान्यतेमध्ये असंही वाचलेले आहे की पृथ्वीवर तयार झालेल्या सगळ्यात पहिलं धान्य म्हणजे तांदूळ. तर जे असेल ते आपल्याला पण जे वाचायला मिळतं, जे आपण ऐकतो त्यानुसारच आपण माहिती घेण्याचा आणि देण्याचा आम्हीसुद्धा तुम्हाला प्रयत्न करत असतो. तर ओटी भरण्यासाठी साधारणतः पसाभर किंवा एक वाटी तांदूळ आपल्याला लागतील. एखादा गोड पदार्थ त्यामध्ये तुम्ही खडी साखर, मिठाई हे घेतलं तरी पण चालेल किंवा फळ वगैरे ठेवतो त्यानुसार देवीला आवडणारा जो कोणी पानाचा विडा तुम्हाला घ्यायचा आहे. पण पानाचा विडा घेताना सुद्धा त्यामध्ये सुपारी किंवा तंबाखू नसली पाहिजे हे तुम्ही पाहून घ्यायचा आहे. या तांबूल किंवा पानाच्या विड्यामध्ये शक्यतो बडीशेप असेल किंवा मग गुलकंद लावलेला असेल अशा पद्धतीने तुम्ही तो तपासून घ्या. बाकी तंबाखू किंवा सुपारी याचा समावेश असलेला विडा तुम्हाला घ्यायचा नाही. तुमच्या घरी सुद्धा हा विडा तयार करू शकता आणि समजा तुम्हाला विडा बनवायला जमत नसेल तर तुम्ही फक्त थोडीशी बडीशेप आणि खडीसाखर त्याच्यावर ठेवली तर पण चालेल किंवा फक्त विड्याचं पान या ओटीच्या साहित्यामध्ये ठेवलं तरी पण चालेल. वाण म्हणून तुम्ही खारीक, सुपारी, बदाम, हळकून आणि छोटा खोबऱ्याचा तुकडासुद्धा ठेवायचा आहे. हळकून ठेवताना ते लेकरूवाळं असावं, म्हणजेच काय ज्याचा फाटे फुटलेला असतात, आलं असेल, हळकुंड असेल तर याला बघा बारीक बारीक फाटे फुटलेले दिसतात, तर अशा पद्धतीचा हळकुंड आपल्याला घ्यायचा आहे. वंशवृद्धीचे प्रतीक म्हणून पूजा साहित्यामध्ये हळकुंडाचा समावेश होतो आणि जे फक्त सिंगल हळकुंड असतं ते कधीच पूजेमध्ये किंवा ओटीमध्ये भरण्यासाठी म्हणून तसं तुम्ही देवीची ओटी असं पूजा साहित्याच्या दुकानात जाऊन मागितलं तर पण ते तुम्हाला देतात. पण जेव्हा आपल्याला ओटीचे साहित्य सेपरेट मिळत नाहीत किंवा दुसरे एक कारण आहे जे तुम्ही तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे ते, तर तेव्हा तुम्ही असं सुटसुटीत साहित्य घेतलं तरी पण चालेल, जेणेकरून ज्या वस्तू खरोखर आवश्यक आहे त्या सगळ्या आपण त्याच्यामध्ये जमवून जुळवून ठेवू शकतो. प्रत्येक भागामध्ये ओटीचे साहित्य थोड्याफार फरकाने वेगळं मिळतं असेल तर आत्ता आपण देवीची ओटी भरण्याची योग्य पद्धत काय आहे ती पाहूया. बघा, नवरात्र काय मूळ पीठावर गेलात किंवा आसपासच्या देवी मंदिरात गेलात आणि ओटी भरायचं ठरवलं तर साहजिकच आहे की मी तुम्हाला जे काही नियम सांगणार आहे ते तुम्हाला पाळायला मिळणारच नाहीये. याचं कारण म्हणजे नवरात्रीमध्ये प्रचंड गर्दी असते, त्यामुळे देवीच्या मंदिरात तिथे असणारे पुरोहित असतील, ब्राह्मण असतील किंवा गुरुजी असतील किंवा जो आपल्या ओटी स्वीकारतात ते गर्दीमुळे घाईघाई पटकन आपल्याकडून ती ओटीची टोपली घेऊन टाकतात आणि त्याच्यातूनच फक्त प्रसादरूपी ग्रहण करण्यासाठी म्हणून नारळ आपल्याला देतात. म्हणजे तिथली जशी पद्धत असेल तर घेऊन टाकली जाते आणि आपल्याला म्हणतात दर्शन घ्या, आणि आपणही तसेच करतो. गर्दीमुळे असं होणं अगदी स्वाभाविक आहे, पण कोणाला जर योगायोगाने अगदी निवांतपणे देवीची ओटी भरायला मिळाली तर सगळे काही नियम धर्म पाळूनच तुम्ही ओटी भरा. आणि आपल्या घरामध्ये घट बसवले असतील तर आवर्जून आपण घरीसुद्धा देवीची ओटी भरत असतो. तुमच्यापैकी कोणी भरत नसेल किंवा मग तुम्हाला असं वाटत असेल की आपलं काही मूळ पीठावर किंवा मंदिरात जाऊन ओटी भरणे शक्य होणार नाही आणि काहीच म्हणणं असं असेल की आम्ही घट पण बसवलेले नाहीत, पण नवरात्रीमध्ये एक पुढाकार करायचा म्हणून तुम्ही घरच्या घरी देवीची ओटी एकदा सगळे नियम धर्म पाळून अवश्य भरा. पहिल्यांदा काय करायचं, आपल्या कुलदेवीच्या टाकाला, फोटोला, मूर्तीला जे काही तुम्ही मांडलेले असेल किंवा जे तुमच्या देवघरामध्ये असेल त्याला तुम्ही सर्वात पहिल्यांदा हळदी कुंकू वाहा. अगदी दुरूनच व्हायचं, कारण देवी घटी बसलेली असते तर आपल्याला तिला हलवायचं वगैरे नसतं. तर मग हळदी कुंकू व्हायचं. यानंतर ओटीच्या साहित्यामध्ये आपण देवीसाठी घेतलेली फुलं, फुलांचा हार, गजरा किंवा वेणी अशा पद्धतीने अर्पण करायची की देवीचा फोटो असेल, टाक असेल किंवा मूर्ती असेल, जे आपल्या देवघरामध्ये देवीचं स्वरूप असेल ते आपल्याकडून हलता कामा नये. असं तुमच्याकडं होणार असेल तर तुम्ही दुरूनच ते सगळं साहित्य देवीला जवळ अर्पण करून दिले पण चालेल. यानंतर काय करायचं, पाण्याने एक चौकोन काढायचा, म्हणजेच काय आपल्या बोटांना थोडंसं पाणी लावायचं आणि त्याने चौकोन काढून घ्यायचा, जो आपण नैवेद्य ठेवायच्या वेळीसुद्धा काढत असतो त्याच्यावर आपल्याला ठेवायचं आहे. आता शिदा म्हणजे काय, आणि हा शिदा देवीची ओटी भरताना अवश्य अर्पण केला पाहिजे. त्याशिवाय देवीची ओटी ही अपूर्ण मानली जाते. शिद्यामध्ये गव्हाचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ ज्याला आपण बेसन पीठ म्हणतो तर ते पण पाहिजे. त्याचबरोबर हरभऱ्याची डाळ, 2-3 लाल सुक्या मिरच्या, मीठ, गूळ आणि तेल साधारणतः नैवेद्य झाला पाहिजे. इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला हे सगळं साहित्य घ्यायचं असतं.
हा कोरडा शिधासुद्धा ठेवण्याचे दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे आपल्या घरामध्ये पीठ, मीठ, डाळीसाठी तेल हे जास्त प्रमाणात आपण घेऊन ठेवतो आणि मधल्या काळामध्ये आपल्या घरातील महिलांना मासिक धर्म वगैरे असतो किंवा आपल्या कुटुंबातलं, आपल्या वाड्यातलं, भावकीतलं कोणी वारलं तर आपल्याला सुतकसुद्धा असतं. पण ते पण संपल्यानंतर म्हणजे महिलांचा मासिक धर्म 4 दिवसानंतर संपल्यानंतर, सुतक संपल्यानंतर आपण हे सगळं साहित्य बदलतो का? नाही ना, आपण तेच तर वापरतो. कारण एवढं सगळं आपण फेकून दिलं, सगळं नवीन आणलं तर आपलं घर कसं चालणार? म्हणजे एक प्रकारे आपल्याकडून अन्नाची नासाडी होईल. त्यामुळे असं म्हणतात की कोरड्या शिध्याला कधीच सुतक किंवा विटाळ नसतो. त्यामुळे आपण देवीला हा शिधा ठेवावा कोरड्या अन्नाच्या स्वरूपामध्ये. दुसरं कारण हे आहे, जेव्हा आपण खरोखर देवीच्या मूळ पीठावर जातो आणि ते मूळ शक्तिपीठ असेल किंवा देवीचे मंदिर असेल ते आपल्या घरापासून खूप जास्त लांब असेल, दूर अंतरावर असेल तर काय होतो, साहजिकच आहे आपल्याला तिथे पोचण्यासाठी जास्त वेळ लागतो. मग समजा आपण घरूनच काही अन्नपदार्थ देवीला नैवेद्य ठेवण्यासाठी म्हणून घेऊन गेलो तर ते पदार्थ तिथे जाईपर्यंत खराबसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे हा कोरडा सुद्धा शिधा ठेवण्याची पद्धत आहे, जेणेकरून समजा आपण देवीच्या मूळ शक्तिपीठावर गेलो आणि तिथे हा कोरडा शिधा दिला तर शक्यतो तिथे लगेच ते पुजारी लोक वेगवेगळे करून घेतात. नाहीतर मग आपण देवीसमोर म्हणजे ओटी वगैरे भरून झाली की तो शिधा आसपास तिथे अन्नछत्र असेल की तिथे बघा काही मंदिरामध्ये आपल्याला जेवणसुद्धा करता येत अशी सोय असते, तर तिथल्या किचनमध्ये सुद्धा आपण हा शिधा नेऊन देऊ शकतो. म्हणजे प्रत्येक मंदिरातील जशी सोय असेल तसे आपण करू शकतो. तुम्हाला यातून हे सांगायचं आहे की तुम्ही जर घरी ओटी भरा किंवा मंदिरात जाऊन ओटी भरा, पण तुम्हाला त्यामध्ये शिधा हा अवश्य ठेवायचा आहे. आता संपूर्ण ओटीमध्ये आपण एक धान्य ठेवलं असतं, ते म्हणजे तांदूळ. ते तांदूळ एखाद्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये ओतायचे, जेणेकरून ओंजळीमध्ये आपल्याला ते व्यवस्थित घेता येईल. वाटीभर किंवा पसाभर तांदूळ म्हणजे खूप जास्तही नसतात. आपल्याकडून जेवढे वेळेस ते ओंजळीत घेता येतील तेवढ्या वेळेस घ्यायचे. 5दा किंवा 7दा ती ओटी भरून घ्यायची. अशा पद्धतीने करून ते भरून घ्या. ही ओटी भरताना सुद्धा तुम्हाला देवीचा जय जयकार करायला अजिबात विसरायचं नाही. पानाचा विडासुद्धा तुम्ही देवीच्या मूर्तीजवळ फोटोसमोर ठेवा. त्या ओटीमध्ये तसाच ठेवून दिला तरी पण चालेल. आता देवीसमोर आपण समजा विडा ठेवून दिला तर बाकीचे साहित्य ते सुद्धा व्यवस्थित ठेवून द्यायचे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने 7व्या आणि 8व्या माळे दिवशी, 9व्या माळे दिवशी आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. तर आपल्याला या 3 दिवसातीलच नवरात्रीचे काही प्रभावशाली उपाय सुद्धा बघायचे आहेत. नंबर 1, आशीर्वादासाठी नवरात्रीच्या 9 दिवसात माता दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी रोज एक गुलाबासोबत एक लवंग अर्पण करा. यामुळे घरातील सर्व संकटे दूर होतात आणि घर सुखी राहते. 2, नकारात्मकता दूर करण्यासाठी नवरात्रीच्या काळात घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी दररोज सकाळी लवंगसोबत कापूर जाळा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि घरातील वातावरण शुद्ध होते. 3, सुखी वैवाहिक जीवनासाठी 3 लवंगा लाल कपड्यात बांधून नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गा मंदिरात दान करा. यामुळे पती पत्नीच्या नात्यात गोडवा येतो. यासोबतच अष्टमी तिथीला महागौरीला गुलाबाच्या पाकळ्यासह लवंग अर्पण करा आणि ती परत आणा आणि तुमच्या बेडरूममध्ये ठेवा. वैवाहिक जीवन आनंदी राहील. 4. लग्नातील अडथळ्यांसाठी एखाद्या व्यक्तीच्या विवाहात अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या अष्टमी तिथीला 2 हळकुंड आणि 4 लवंगा घ्या. दुर्गा मातेच्या मंदिरात दान करा आणि तुमच्या इच्छा सांगा. यामुळे वैवाहिक जीवनात येणारे अडथळे दूर होतात. 5. नोकरीसाठी एखाद्या व्यक्तीच्या जीवनात वारंवार अडथळे येत असतील तर नवमीच्या अष्टमी तिथीला घराबाहेर पडताना डोक्यावरून एक लवंग 7 वेळा फिरवावी आणि ती लवंग देवीच्या फोटोसमोर ठेवावी. नोकरीचे एक जुळून येतील. 6. नवरात्रीमध्ये राहू केतूच्या अशुभ प्रभावामुळे आराम मिळण्यासाठी दररोज शिवलिंगाला लवंगाची जोडी अर्पण करा. असे केल्याने तुमच्यावर भगवान शिवाची कृपा राहील आणि राहू केतूच्या अशुभ प्रभावातून कुंडलीतील दोष दूर होतील. 7. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या कपड्यात 5 वेलची आणि 5 सुपारीसोबत एक लवंगांची जोडी ठेवा आणि दुर्गा मातेला अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ करून हे साहित्य कपड्यासहित तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी वाढेल आणि देवी दुर्गा प्रसन्न होऊन तुम्हाला आर्थिकदृष्ट्या संपन्न बनवेल. 8. नवरात्रीतील 7व्या किंवा 8व्या माळेला एक नारळ घ्या. त्याभोवती रक्षासूत्र बांधून कलशाच्या तोंडावर ठेवा आणि देवीच्या चरणी अर्पण करा. नवरात्र संपल्यावर तो नारळ फोडा आणि तो नारळ प्रसाद म्हणून वाटा. नारळाचा प्रसाद घेतल्याने सर्व रोगव्याधी दूर होतात. 9. वाईट स्थिती टाळण्यासाठी नारळाचा उपाय. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री एक नारळ घ्या. हे नारळ आपल्या हातात धरा आणि देवीच्या समोर बसा. यानंतर पुढील मंत्राचा 108 वेळा जप करा. जप याप्रमाणे, मंत्र याप्रमाणे: शांती कर्मे सर्वत्र दुहस्य पदर्शने ग्रह पिदासु चोग्रासुर महात्म्य श्री नुयन नमम. यानंतर ग्रहाच्या शांतीसाठी देवीची प्रार्थना करा. दुसऱ्या दिवशी हे नारळ वाहत्या पाण्यात अर्पण करा. 10. पुत्रप्राप्तीसाठी उपाय. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री पती पत्नीने मिळून देवीला नारळ अर्पण करावा. नारळावर रक्षासूत्र बांधून पिवळ्या कपड्यात ठेवून अर्पण करावे. त्यानंतर अपत्य प्राप्तीसाठी प्रार्थना करावी. ते संपूर्ण नवरात्री देवीच्या समोर राहू द्यावे व नवरात्रीनंतर बेडरूममध्ये ठेवा. 11. कन्यापूजेसाठी मुलींना बोलावताना लक्षात ठेवा की मुलींचे वय फक्त 8 ते 10 वर्षाच्या दरम्यान असावे. तसेच पूजेत सहभागी होणाऱ्या मुलींची संख्या केवळ 9 असावी. कन्यापूजेच्या दिवशी मुलींना बोलावले जात नाही. कन्यापूजेच्या एक दिवस आधी सर्व मुलींच्या घरी जाऊन त्यांना आमंत्रण द्यावे असेही शास्त्रात उल्लेख आहे. 12. कन्यापूजेच्या वेळी बटूकही बोलवले पाहिजे, म्हणजे एक मुलगा बटुका रूपात मुलासोबत असावा, त्याचीही पूजा करून खाऊ घालायला हवे. 13. मुलीची पूजा करताना तिची दिशा लक्षात ठेवणेही महत्त्वाची मानली जाते. अशा स्थितीत कन्यापूजन सुरू करण्यापूर्वी सर्व मुली आणि मुलांना घराच्या पूर्व दिशेला बसवावे.
14 अष्टमी आणि नवमी या 2 दिवसात जास्त वेळा झोपणे टाळावे. या दिवशी सकाळी लवकर स्नान करून माता राणीचे पठण करावे. तुम्ही उपवास ठेवला नसेल तर लवकर स्नान करून पूजा करावी. 15 अष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. नंतर त्या वस्तू सौभाग्यवती स्त्रीला द्याव्यात. असे मानले जाते की नवरात्रीच्या अष्टमी तिथीला जो कोणी देवीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करतो तिच्या घरात सुख समृद्धी येते आणि त्याला अखंड सौभाग्याचे वरदान मिळते. दुसरीकडे जर एखादी महिला सौभाग्याची भेटवस्तू देत असेल तर त्या महिलेने 16 शृंगार केल्यानंतरच देवीला भेट म्हणून द्यावेत. 16 महानवमीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालू नका. जर तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहन करा. हर हर महादेव. धन्यवाद.